आज माझा वाढदिवस. आज मी आलो आहे सुपे येथील जीवन साधना फाउंडेशन संचालित प्राजक्ता मतिमंद निवासी विद्यालय इथं.
श्री Vijayabhinandan Dhumal साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त साहेबांनी आपल्या शाळेला भेट दिली. तशी अधूनमधून त्यांची भेट असते, तर त्यांच्यासोबत आले सहकारी आणि त्यांचं सर्वप्रथम आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचे.
वा वा वा.
आज प्राजक्ता मतिमंद विद्यालयामध्ये माझ्या वाढदिवसाच्या निमित्त आपलं मिथिला फाउंडेशन यांच्या वतीनं जयराम आप्पा सुपेकर यांच्या जीवन साधना फाउंडेशनला मिथिला फाउंडेशनतर्फे पूर्ण फुलाची पाकळी म्हणून एक छोटासा धनादेश मी त्यांना सुपूर्द करत आहे. मिथिला फाउंडेशनचे माझे सहकारी आणि ट्रस्टी विकासनाना वाघ यांना मी विनंती करतो की त्यांनी हा धनादेश आपल्या मिथिला फाउंडेशनच्या वतीनं जयराम आप्पा सुपेकर यांना सुप सुपूर्द करावा.
त्यांच्या माध्यमातून दरवर्षी मदत मिळतेच, म्हणजे ते वाढदिवसाची असो किंवा मध्ये आधी गरज लागताना असो. आता आज तर साहेबांचा वाढदिवसच आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी मिथिला फाउंडेशनच्या माध्यमातून हा धनादेश दिला आहे. हा धनादेश या शाळेचे जे व्यवस्थापक आहेत ते भुजबळ सर यांच्याकडे मी स्वतःही सुपूर्द करतो आणि साहेबांनी त्यांच्याकडे सुपूर्द करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद.
जीवन साधना फाउंडेशन संचलित प्राजक्ता मतिमंद निवासी विद्यालयामध्ये आज श्री आमचे मित्र Vijayabhinandan Dhumal साहेब आज आले आलेले आहेत. त्यांच्या मित्रांसमवेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आजचा विशेष असा आहे की आज त्यांचा वाढदिवस आहे, जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनाच्या निमित्ताने हे सगळंच मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. शाळेच्या वतीने, संस्थेच्या वतीने त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा, अभिष्टचिंतन व्यक्त करतो. ते केवळ शाळेसाठी भेट देतात आणि वाढदिवस साजरा करतात असंच नाही, तर शाळेला किंवा या मुलांसाठी, विशेष मुलांसाठी ज्या काही गरजा आहेत, या दुर्लक्षित मुलांच्या ज्या काही गरजा आहेत, या गरजासुद्धा पूर्ण करण्याचा स्वतः आणि आपल्या मित्रांच्या सह ते प्रयत्न करत असतात. हे त्यांचं आजचं खरं तर स्वभावाचं वैशिष्ट्य आहे. या आधीही त्यांनी फार मोठी शाळेला मदत केली होती. इतरांनाही ते शाळेसाठी अशी मदत करायला सांगतात. ते मिथिला फाउंडेशनच्या माध्यमातूनही अनेक गरजू गरजूंना, गरीब गरजूंना मदत करतात. त्यामुळं त्यांच्या या कार्यासाठी या संस्थेच्या आणि शाळेच्या वतीने त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सुप्या गावामध्ये मतिमंद शाळेत आज आपले आदरणीय आमचे गुरु, दोन्ही गुरु म्हणायचे, आमचे आप्पा बी दोन्ही आप्पाच आहेत. आज आप आदरणीय आप्पांचं हा वाढदिवस आपण साजरा प्राजक्ता मतिमंद शाळेमध्ये केलेला आहे आणि आमच्या आधारस्तंभ यांना पुढील आयुष्य भरभराटे यशाचे लाभदायी फलदायी जावो अशी पांडुरंगाच्या वतीने, मी माझ्या वाघ कुटुंबियाच्या वतीने, माझ्या तक्रारवाडीच्या गावच्या वतीनं आणि हे छोटे छोटे लहान मुलांचे आशीर्वादाने त्यांचे वाढदिवस असाच दरवर्षी प्राजक्ता मतिमंद शाळेत व्हावा असे आमच्या मी सदस्य या नात्याने आपण विनंती करतो आणि त्यांच्या वाढदिवसाला अजून डबल शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.